कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आणि cooperative bank employees union Sindhudurg यांच्यात वेतन करार झालाय. यानंतर मंत्री नितेश राणे यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय.
प्रामुख्याने सन्मान्य अडसूळ साहेबांचं मी मनापासून आभार मानेन. मी स्वतः काही वर्षापासून कामगार युनियनचं अध्यक्षपद कसं असतं याचा अनुभव मी घेतलेला आहे. सन्मान्य राणे साहेबांची महाराष्ट्र समर्थ कामगार संघटनेचा मी अध्यक्ष आहे आणि म्हणून ते ज्या खुर्चीवर बसलेले आहेत त्या खुर्चीवर बसून काम करणं तसं सोपं नाही, पण अडसूळ साहेब एक अनुभवी नेते आहेत. महाराष्ट्र आणि देशामध्ये त्यांनी काम मोठ्या प्रमाणामध्ये केलेलं आहे आणि आमच्या बँकेच्या कर्मचाऱ्यांना ची नाळ ते चांगल्या पद्धतीने ते ओळखतात आणि म्हणून जेव्हा जेव्हा हा विषय आमच्या दळवीजींनी आणि अन्य माझ्या संचालक सहकार्याने आमच्यासमोर मांडला, मी एवढंच सांगितलं की शेवटी कर्मचारी आमच्या बँकेचा कणा आहे आणि ते समाधानी असतील, ते खुश असतील तर बँक आपण निश्चित पद्धतीने मोठी करू शकतो आणि म्हणून आपण त्यांना ताकद देणं, आपण त्यांच्याबरोबर उभं राहणं आणि त्यांच्या भविष्याला आकार देणं हे आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. शेवटी कर्मचारी समाधानी असेल तर बँक पण त्याच गतिमान पद्धतीने पुढे जाते, वाढते आणि म्हणून मला असं वाटतं की आजचा जो करार झालेला आहे तो सगळ्यांच्या सर्वसंमतीने अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये आज इथे करार होतो आहे. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला निश्चित पद्धतीने समाधान वाटतं की मी माझ्या कारकिर्दीमध्ये असा एक चांगला करार होऊ शकला. याही पुढे याच्यापेक्षाही चांगला करार होईल अशी ग्वाही मी माझ्या कर्मचारी वर्गांना देतो. पाच वर्षाचं स्थिर सरकार केंद्रात आणि राज्यात आहे. आर्थिक परिस्थिती देशाची, राज्याची निश्चित पद्धतीने चांगली होत जाईल आणि मग त्याचा प्रतिबिंब तुम्हाला तुमच्या करारामध्ये दिसेल आणि त्या दृष्टिकोनातून पावलं आमचे अडसूळ साहेब पण टाकतील, आमचे चेअरमॅन साहेब पण टाकतील आणि अन्य माझे सर्व सहकारी टाकतील. आणि म्हणून या चार्टर ऑफ डिमांडच्या अनुसार जे जे काही वाचायला नजरेसमोर आलं ते निश्चित पद्धतीने कर्मचाऱ्यांच्या फायदेशीर आहे. परत एकदा आमच्या अडसूळ साहेबांचा मनापासून मी आभार मानेन. कारण जसं दवळे दळवीजींनी म्हटले की तीनदा ते स्वतः इथे आलेले आहेत, म्हणून एक प्रमुख म्हणून कामगार म्हणजे या संघटनेचे प्रमुख म्हणून ते एवढी काळजी घेतात आणि तीन मधून दोनदा तर मलाच फ्लाईटमध्ये भेटलेले आहेत आणि साहेबांना त्यावेळी आवर्जून विचारलं तर साहेब बोलले की तुमच्या तिथे चाललेलो आहे आणि असा असा विषय आहे. आणि म्हणून जेवढा जेव्हा एवढा मोठा नेता, जेव्हा अनुभवी नेता जेव्हा एवढे प्रयत्न करतोय तो आपल्या सगळ्यांचं काम असतं की आपणही त्यांना साथ दिली पाहिजे. आणि म्हणून मी दळवीजींनी सांगितलं की आपण अडसूळ साहेबांचा मान ठेवला पाहिजे. आणि मला वाटतं एक चांगला दिवस आज आमच्या कर्मचाऱ्यांच्या जीवनात आमच्या सगळ्यांच्या यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे येऊ शकला. मी परत एकदा मी अडसूळ साहेबांचं आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि आमच्या सर्वच कर्मचाऱ्यांचं मनापासून तुम्हाला अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.